Shri Swami Samarth Priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. उद्या आपल्याला पंचमी तिथी आहे ही साजरी करायची आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, त्याचबरोबर आपल्या मुलांची एकाग्रता वाढण्यासाठी आणि मुलांचा चंचल स्वभाव असेल तर तो शांत होण्यासाठी आपल्या मुलांसाठी हा खास उपाय आहे तो उद्याच्या ललिता पंचमीला आहे हा आपल्याला साजरा आहे तो करायचा आहे. आता तुम्ही सर्वजण म्हणसाल की उद्या तर आपल्या कुलदेवीची ही चौथी माळ आहे, मग उद्या पंचमी तिथी ही कशी असणार आहे? तर ही जी माहिती आहे तीच आता आपण सविस्तररित्या आहे ती पाहूया. तर आज म्हणजे आज पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला सकाळी सात वाजून सात मिनिटांपर्यंत तृतीया तिथी ही होती. पण हिंदू धर्मामध्ये उदयतिथी ही मानली जाते, त्यामुळे आजही आपली तिसरी जी देवीची जी माळ आहे ही आज तिसरी असणार आहे, म्हणजे तृतीया तिथी ही आज आहे ती मानली गेलेली आहे. पण चतुर्थी तिथी ही आज सकाळी सात नंतर लागली आणि ती तिथी आहे ती सव्वीस तारखेला सकाळी नऊ वाजून तेहतीस मिनिटांनी संपणार आहे, म्हणजे उद्या सकाळी आहे ती संपणार आहे. पण उदय तिथीनुसार ती आहे ती उद्या आपली घटाची आहे ती चौथी माळ ही असणार आहे. आता तुमच्या लक्षात आलं असेल की आपण जे हे सर्व जे पाहतोय ते तिथीनुसार पाहत आहोत की तिथीचा कालावधी हा किती ते किती आहे त्यानुसार आहे ते आपल्याला करायचं आहे. त्यामुळे उद्या आपल्याला घटाची आहे ती चौथी माळ आहे तीच आपल्याला घालायची आहे आणि पाचवी माळ आहे ती आपल्याला सत्तावीस तारखेला आहे ती घालायची आहे. आता सव्वीस तारखेला सकाळी नऊ वाजून तेहतीस मिनिटाने म्हणजेच की उद्या शुक्रवारी ही पंचमी तिथी आहे ती लागणार आहे आणि ती सत्तावीस तारखेला दुपारी बारा वाजून तीन मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणजेच की सत्तावीस तारखेला उदय तिथीनुसार ही पंचमी असणार आहे. पण आपल्याला ललित पंचमी जी तिथी आहे त्यामधल्या ज्या सेवा उपाय जे आपल्याला करायचे आहेत हे तिथीच्या कालावधीमध्ये आहेत हे आपल्याला करायचे आहेत. त्याच्यामुळे आपण उद्या सकाळी साडेनऊ वाजल्यापासून ते शनिवारी दुपारी बारापर्यंत आपल्याला जे काही उपाय आणि सेवा आहेत हे आपण करायचे आहेत आपल्या मुलांसाठी. आणि जरी आपल्याला काही कारणास्तव जर उद्या नाही करणं शक्य झालं म्हणजे शुक्रवारी उद्या, तर तुम्ही उदय तिथीनुसार आहे ते सत्तावीस तारखेला आहे ते करू शकता. पण तिथीच्या कालावधीमध्ये केलेल्या सेवा उपाय आहेत हे अतिशय प्रभावशाली असतात, म्हणून आपण उद्या म्हणजेच की शुक्रवारी सव्वीस तारखेला आपल्याला हे जे उपाय आहेत हे करायचे आहेत. आता तुमच्या सर्वांच्या लक्षात आलं असेल की तिथीचा गोंधळ आहे हा करून घेऊ नका, व्यवस्थितपणे आहे ते ऐका, म्हणजे तुमच्या सर्वांच्या व्यवस्थितपणे आहे ते लक्षात येईल. नवरात्रीमध्ये पंचमी तिथी, सप्तमी तिथी, अष्टमी तिथी आणि नवमी तिथी ही अतिशय प्रभावी मानली गेलेली आहे, ही खूप महत्त्वाची मानली गेलेली आहे. या तिथीला ज्या काही आपण सेवा आणि उपाय आहेत ह्या करायच्या आहेत त्या प्रत्येकाने प्रत्येकाच्या घरामध्ये आहेत ह्या केल्या जाव्यात, कारण ह्या तिथी आहेत ते अतिशय प्रभावशाली आहेत आणि या तिथीला केलेले उपाय आहेत हे अतिशय प्रभावशाली असतात आणि खूप महत्त्वाचे असतात, म्हणून आपण करायचे असतात. ललिता देवी म्हणजे दुर्गा आणि शक्तीचं एक रूप मानले जाते.
बघा, आजकालची मुलं आहेत ही खूप चंचल आहेत, ती खूप खोडकर आहेत किंवा अभ्यासामध्ये किंवा त्यांचं कोणत्याही गोष्टीमध्ये एकाग्रताही नसते, खूप चंचल असा स्वभाव असतो. त्यासाठी प्रत्येक आईवडिलांनी आपल्या मुलांसाठी या दिवशी आहे तो उपाय आहे तो करायचा आहे. बघा, फक्त हा उपाय केला म्हणजे आपली मुलं आहेत ही सुधारली किंवा त्यांच्या अभ्यासामध्ये प्रगती झाली किंवा त्यांना खूप चांगले मार्क्स मिळतील असं नाही. याने काय होतं की त्यांना त्यांच्या नशिबाची साथ ही आहे ती मिळते आणि दैवी शक्तीचा आशीर्वाद ही आहे तो त्यांच्या पाठीशी राहतो. त्यामुळे त्यांच्यामध्ये एकाग्रता आहे ही वाढली जाते. यासाठी आपल्याला हा उपाय आहे तो या दिवशी आहे तो करायचा असतो. प्रत्येक आईवडिलांना वाटतं की आपली मुलं आहेत ही चांगली असावी, तर चांगली म्हणजे की अभ्यासामध्ये चांगली असावी, त्यांचा खोडकरपणा आहे हा कमी असावा. खोडकर ही मुलं असतातच पण त्यामध्येही कमी असावा, ती प्रत्येक गोष्टीमध्ये निपुण असावी. तर खेळामध्ये असू द्या किंवा स्पर्धा परीक्षा असेल किंवा कोणत्याही ज्या त्यांच्याच परीक्षा असतात किंवा काही अशा ऐतिहासिक अशा ज्या गोष्टी असतात ह्या प्रत्येक गोष्टीमध्ये आपली मुलं ही निपुण असावी असे प्रत्येक आईवडिलांची इच्छाही असते. पंचमी तिथी ही ललिता देवीस समर्पित आहे. ललिता म्हणजेच विद्याप्राप्तीसाठी, त्याचबरोबर ऐश्वर्यप्राप्तीसाठी, आरोग्य धनप्राप्तीसाठी या दिवशी आहे ते काही जण व्रत आहेत हेही केलं जातं. या दिवशीची सर्वात उच्च कोटीची ललिता देवीची सेवा म्हणजे ललिता सहस्त्रनाम. याचं पठण आहे ते प्रत्येकाने आपल्या घरामध्ये आहे ते एकदा तरी आहे ते करायचं आहे. जरी आपल्याला पठण करणं नाहीच काही कारणास्तव शक्य झालं तर श्रवण तरी करण्याचा प्रयत्न आहे ते करायचा आहे. उद्या संध्याकाळी आपल्याला सरस्वती मातेचा जो फोटो आहे तो घ्यायचा आहे, त्याची पूजा आहे ती आपल्याला करायची आहे. किंवा जरी फोटो नसेल, जर आपल्याकडे सरस्वती मातेचं जर यंत्र जर असेल तर त्याचीही सेवा पूजा आहे ती आपल्याला या दिवशी आहे ती करायची आहे. सेवा आणि पूजा करत असताना आपल्याला एक मंत्र जप आहे तो आपल्याला या दिवशी आहे तो करायचा आहे. तो आपणही आणि आपल्या मुलांनाही आहे तो करायचा आहे. तो जो मंत्र आहे तो मी तुम्हाला स्क्रीनवरतीही नक्कीच देईन. ओम ऐं ह्रीं क्लीं श्रीं सरस्वते बुद्धजननेन स्वाहा. हा जो मंत्र आहे तो आपल्या मुलांना आहे तो जास्तीत जास्त वेळा आहे तो म्हणण्यासाठी सांगायचा आहे. आता जी लहान मुलं आहेत त्यांना हा जो मंत्र आहे तो म्हणता येणार नाही, तर त्यांच्या आईनं आहे ती त्यांच्यासाठी ही सेवा आहे ती करायची आहे, तरीही चालते. वडिलांनी जरी केले तरी चालेल. हा मंत्र जप म्हणून झाला की आपण आणि आपल्या मुलांनी दोघांनीही सरस्वती मातेला नमस्कार आहे तो करायचा आहे आणि आपल्याला देवी मातेला आहे ती प्रार्थना आहे ती करायची आहे. माझ्या मुलांना सद्बुद्धी दे, त्यांच्यामध्ये प्रगती आहे ती होऊ दे, त्यांना यश प्राप्ती मिळू दे, भरपूर मोठे कर, तुझी कृपा सदैव आहे ती त्यांच्यावरती राहू दे, अशी प्रार्थना आहे ती देवी मातेला आपल्याला करायची आहे. हा तसेच या दिवशी आपल्याला अठ्ठेचाळीस दुर्वा आहेत हे आपल्याला घ्यायच्या आहेत. ज्या आपण गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करतो त्याच दुर्वा आहेत हे आपल्याला अठ्ठेचाळीस असं घ्यायच्या आहेत आणि त्या अठ्ठेचाळीस दुर्वा आहेत हे आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. आणि ललिता सहस्त्रनाम आहे हे आपल्याला एक वेळेस म्हणायचं आहे. हे जरी आपल्याला म्हणणं नाही शक्य झालं तर आपल्याला हा जो एक मंत्र आहे तो तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे, तर तो तुम्हाला एकशे आठ वेळा आहे तो म्हणायचा आहे. तो मंत्र असा आहे, ओम ऐं ह्रीं श्रीं त्रिपुर सुंदरे नमः हा जो मंत्र आहे तो आपल्याला म्हणायचा आहे. हा मंत्र म्हणून झाल्यानंतर ती जी दुर्वाची जी पेंडी आहे ती आपल्याकडे जर घटस्थापना केलेली असेल तर त्या ठिकाणी घटाला आहे ते आपल्याला ती दुर्वाची पेंडी आहे ती अर्पण आहे ती करायची आहे. अर्पण करत असताना त्याचे देठ आहेत हे आपल्याला घटाकडे करायचे आहेत. अशा पद्धतीने आपल्याला अर्पण आहे ते करायचं आहे. जर घटस्थापना नसेल तर सरस्वती मातेला आहे चा फोटो असेल किंवा यंत्र असेल त्याला तुम्ही अर्पण आहे ते करू शकता. आणि जरी आपल्याकडे ते जरी नसेल तरी आपण आपल्या घरामध्ये जी कुलस्वामिनी आहे, आपल्या कुलस्वामिनीचा फोटो आहे तो प्रत्येकाच्याच घरामध्ये असतो, तर आपण आपल्या कुलस्वामिनीला आहे तीही जरी ही दुर्वाची पेंडी अर्पण केली तरीही चालू शकते. कारण की दुर्गा मातेचेच ललिता देवी हे एक रूप आहे, त्यामुळे आपण आपल्या कुलस्वामिनीला ही पेंडी आहे ती अर्पण केली तरी चालते. ही एक अतिशय प्रभावशाली सेवा आहे ती आपल्याला करायची आहे. तीच म्हणजे ललिता सहस्त्रनाम आहे. याने आपल्याला आपल्या घरामध्ये कुलस्वामिनीचा जरी फोटो असेल, मूर्ती असेल किंवा श्रीयंत्र असेल तर यावरती आपल्याला कुंकुमार्चन आहे हे आपल्याला करायचं आहे. ललिता सहस्त्रनाम ज्याप्रमाणे आपण श्रीसूक्त किंवा देवीचा मंत्र म्हणून कुंकुमार्चन करतो त्याचप्रमाणे ललिता सहस्त्रनाम म्हणत आहे ते आपल्याला कुंकुमार्चन आहे ही करायचं आहे. शकता जरी तुम्हाला ललिता सहस्त्रनाम म्हणणं खूप अवघड जात असेल तर तुम्ही देवीचा मंत्र जप आहे तो करत ओम ऐं ह्रीं श्रीं त्रिपुर सुंदरे नमः हा जो मंत्र आहे तो एकशे आठ वेळा म्हणून आहे कुंकुमार्चन आहे हे करायचं आहे. अतिशय प्रभावशाली ही सेवा आहे ती चुकवू नका, नक्कीच आहे ते करा. त्याचबरोबर या दिवसामधील अतिशय महत्त्वाचा आपल्या मुलांसाठी जो उपाय करायचा आहे तो म्हणजे आपल्या मुलांच्या जिभेवरती दर्भाच्या काडीने ऐं हा जो सरस्वती देवीचा बीज मंत्र आहे तो आपल्याला लिहायचा आहे. तो कशा पद्धतीने लिहायचा आहे की आपल्या मुलांना पूर्वेकडे तोंड करून बसवायचं आहे आणि आपण त्यांच्यासमोर आहे ते बसायचं आहे आणि मुलांच्या जिभेवरती दर्भाची काडी किंवा तुमच्याकडे जर सोन्याची काडी असेल किंवा सोन्याची एखादी वस्तू असेल तर त्याने, किंवा हे जरी नाही मिळालं तरी तुळशीची काडी आहे ती घ्यायची आहे आणि ती मधामध्ये आहे ती बुडवायची आहे आणि त्याने ऐम हे अक्षर आहे ते आपल्या मुलांच्या जिभेवरती आहे ते लिहायचं आहे. मुलांची वाणी आहे ही शुद्ध होती. मुलं जर चोचरी बोलत असतील तर त्यांची वाचा आहे तीही शुद्ध होते. त्याचबरोबर मुलांमध्ये एकाग्रता आहे ती वाढते आणि माता सरस्वतीचा कृपा आशीर्वाद आहे तो आपल्या मुलांवरती राहतो. त्यासाठी हा जो विधी आहे हा प्रत्येक महिन्यातील पंचमी तिथीला आहे हा केला तरी चालतो. ही जी सेवा आहे ती आपल्या मुलांसाठी आहे ती करायची आहे. अतिशय प्रभावशाली आहे. तुम्ही हे करून पहा, तुम्हाला खूप छान आपल्या मुलांमध्ये बदल झालेला आहे हा नक्कीच दिसून येईल. तसेच आपली मुलं ज्यावेळेस अभ्यासाला दररोज बसतात त्यावेळेस त्या मुलांना आहे ते उत्तरेला तोंड करून अभ्यासासाठी बसवायचं आहे. कारण की ज्यावेळेस आपण उत्तरेला तोंड करून अभ्यासाला बसतो त्यावेळेस आपली उत्तरा उत्तर प्रगती आहे ती होते. म्हणून आपण उत्तर दिशेला आहे ते आपल्या मुलांना बसवून त्यांना अभ्यास करण्यासाठी सांगायचं आहे. या दिवशी आपल्याला ललिता देवीची जेवढी जास्त सेवा करणं शक्य होईल तेवढं आपण करण्याचा प्रयत्न आहे तो करायचा. जर तुमची मुलं जर बाहेर गावी असतील, शिक्षणासाठी जर बाहेर असतील तर त्या मुलांना आहे ते त्यांना स्वतः लिहिणं शक्य नसेल तर त्यांच्या मित्रांना आहे ते त्यांच्या जिभेवरती आहे ते लिहायला सांगायचं आहे. अगदी आपली मुलं बोलायला लागली की त्या वयाच्या मुलांपासून अगदी आपली कॉलेजला जरी मोठी मुलं असतील तर त्यांच्याही जिभेवरती हे लिहायचं आहे. हा उपाय आहे तो आपल्याला करायचा आहे. जर आईला काही कारणास्तव अडचण असेल तर घरामधील त्यांची ताई किंवा चुलती असेल किंवा आजी, आजोबा, वडील कोणीही जरी हा उपाय केला तरी चालतो. फक्त हा उपाय आहे तो आपल्याला या दिवशी आहे तो आपल्या मुलांसाठी आहे तो करायचा. ही सर्व माहिती तुम्हाला सर्वांना कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.